नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मराठा साम्राज्याचा विस्तारावर जरा वेगळ्या दृष्टिकोनातून पाहणार आहोत. म्हणजे स्वराज्य ते साम्राज्य हा प्रवास कसा झाला हे तर आपण अभ्यासतोच, पण मला नेहमी एक प्रश्न पडतो की हे सगळं घडलं कसं? म्हणजे एकेकाळी सह्याद्रीपुरतं असलेलं राज्य थेट अटकेपार पोचलं आणि हे ज्यांनी शक्य केलं ती होळकर, शिंदे, भोसले घराणी यांच्यात असं काय खास होतं? त्यांच्या यशाची सूत्र काय होती?
खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे हा, कारण या तिन्ही घराण्यांनी मराठा साम्राज्याचा विस्तार केला, पण प्रत्येकाची कार्यपद्धती, त्यांची बलस्थानं आणि त्यांनी हाताळलेली आव्हानं ही पूर्णपणे वेगळी होती. माझ्या मते आपण सुरुवात होळकरांपासून करायला हवी.
होळकर.
बरोबर.
हो.
कारण त्यांनी फक्त लष्करी पराक्रम नाही दाखवला, तर प्रशासनाचा एक असा आदर्श घालून दिला जो त्या काळात म्हणजे खरंच खूप दुर्मिळ होता.
बरोबर. म्हणजे मल्हारराव होळकर जे या घराण्याचे संस्थापक होते, आपण ऐकतो की ते गनिमी काव्यात एकदम निष्णात होते, पण त्यांचं नेमकं योगदान काय?
मल्हारराव म्हणजे पहिल्या बाजीरावांच्या तालमीत तयार झालेले सरदार. गनिमी कावा तर त्यांच्या रक्तातच होता, पण त्यांचं खरं कौशल्य होतं उत्तरेतल्या राजकारणाची खोल समज. त्यांनी माळवा आणि राजपुतान्यात मराठ्यांचा दबदबा निर्माण केला.
आणि पाणीपतानंतर तर त्यांची भूमिका खूपच महत्वाची ठरली असेल.
हो, तीच तर त्यांची खरी कसोटी होती. पानिपतच्या पराभवानंतर जेव्हा उत्तरेत मराठ्यांची प्रतिष्ठा अक्षरशः धुळीला मिळाली होती, तेव्हा तेव्हा माधवराव पेशव्यांना ही पत पुन्हा मिळवण्यासाठी मल्हाररावांच्या अनुभवाचा आणि मुत्सद्देगिरीचा प्रचंड आधार मिळाला. ते एका स्तंभासारखे उभे राहिले.
आणि मल्हाररावानंतर या घराण्याची धुरा सांभाळली ती पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी.
हं.
म्हणजे त्यांचे पती खंडेराव युद्धात गेले, नंतर सासरे मल्हारराव यांचंही निधन झालं.
हं.
एवढ्या मोठ्या वैयक्तिक दुःखातून सावरत त्यांनी जवळजवळ अठ्ठावीस वर्ष राज्यकारभार केला. हेच मुळात अविश्वसनीय आहे.
अविश्वसनीय तर आहेच, पण त्यांनी ज्या पद्धतीने राज्य चालवलं ना, ते आजच्या काळातही एक आदर्श मॉडेल ठरू शकतं.
खरंच?
हं.
कसं काय?
त्यांनी फक्त राज्य सांभाळलं नाही, तर ते समृद्ध केलं. विचार करा, त्यांनी नवीन कायदे केले, शेतसारा आणि करवसुलीची पद्धत सोपी केली.
अच्छा.
आज आपण ज्याला ॲग्रिकल्चरल रिफॉर्म्स म्हणतो, ते त्यांनी त्या काळात केलं.
हं.
पडीक जमिनी लागवडीखाली आणल्या, शेतकऱ्यांना विहिरी खोदून दिल्या, व्यापार उद्योगाला प्रोत्साहन दिलं.
त्यांच्या कामाबद्दल एक गोष्ट मला खूपच रंजक वाटते.
हं.
त्यांचं कार्यक्षेत्र फक्त इंदोरपुरतं मर्यादित नव्हतं, बरोबर?
अजिबात नाही.
त्यांनी संपूर्ण भारतात काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत तीर्थक्षेत्रांवर मंदिरे, घाट, मठ, धर्मशाळा, पाणपोया उभारल्या. यामागे काय विचार असेल? हे फक्त धार्मिक कार्य होतं?
नाही, हे त्याहून खूप खोल होतं. हे एक प्रकारे सॉफ्ट पॉवर वापरण्यासारखं होतं. लष्करी विजयांनी जिंकलेला प्रदेश टिकवण्यासाठी सांस्कृतिक आणि भावनिक जोडणी किती महत्वाची असते हे अहिल्याबाईंनी ओळखलं होतं.
म्हणजे मराठ्यांची एक वेगळी प्रतिमा निर्माण करण्याचा हा प्रयत्न होता.
अगदी. मराठ्यांची सत्ता म्हणजे केवळ लूटमार करणारी शक्ती नाही, तर एक संरक्षण आणि संस्कृती जपणारी शक्ती आहे, हा संदेश त्यांनी यातून दिला. जिथे मराठ्यांचे सैन्य पोहोचले नाही, तिथे अहिल्याबाईंचे बांधकाम पोहोचले.
वाव! म्हणजे त्यांनी देशाचं सांस्कृतिक ऐक्य जपलं आणि त्यातून मराठा सत्तेची प्रतिमा उंचावली. म्हणजे बघा, एकीकडे होळकर प्रशासकीय कौशल्याने माळव्यात स्थैर्य आणतलं ते, तर त्याचवेळी पूर्वेकडे भोसले घराणे मराठा साम्राज्याच्या सीमा थेट बंगालच्या उपसागरापर्यंत नेत होते.
हो, त्यांची पद्धत आणि ध्येय पूर्णपणे वेगळी होती.
कशी?
नागपूरचे भोसले हे मराठा सत्तेची पूर्वेकडील स्ट्रायकिंग आर्म होते असं म्हणता येईल. परसोजी भोसले यांना शाहू महाराजांकडून वऱ्हाड आणि गोंडवनची सनद मिळाली, पण या घराण्याला खऱ्या अर्थाने एक मोठ्या शक्तीत रूपांतरित केलं ते रघुजी भोसले यांनी. त्यांनी दक्षिणेत तिरुचिरापल्ली आणि अर्काटपर्यंत धडक मारली.
आणि पूर्वेकडे बंगाल, बिहार, ओडिशा या प्रांतांच्या चौथाई वसुलीचे अधिकारही त्यांना मिळाले होते, बरोबर?
हो.
पण हा चौथाईचा अधिकार म्हणजे नेमकं काय? म्हणजे फक्त कर गोळा करण्याचा परवाना होता का, की अजून काही?
नाही नाही, हा केवळ पैशाचा स्रोत नव्हता. चौथाई म्हणजे त्या प्रांताच्या उत्पन्नाचा एक चतुर्थांश हिस्सा, पण यामागे एक मोठा राजकीय संदेश होता.
कोणता संदेश?
चौथाई वसूल करणे म्हणजे तुमचा शासक कोणीही असो, पण इथली खरी लष्करी सत्ता आमची आहे आणि तुमच्या संरक्षणाची जबाबदारी आमची आहे, ज्यासाठी तुम्ही आम्हाला हा कर देता, हे सिद्ध करण्यासारखं होतं. हा त्या प्रदेशावर आपलं वर्चस्व सिद्ध करण्याचा एक प्रभावी मार्ग होता.
अच्छा. आणि रघुजींनी तर ओडिशा जिंकूनच घेतला होता म्हणे.
हो, इसवी सन सतराशे एक्कावन्न मध्ये अलीवर्दी खानाकडून त्यांनी ओडिशा पूर्णपणे जिंकला.
ही मराठा डिचची गोष्ट तर खरंच म्हणजे अविश्वसनीय आहे. कोलकात्यातल्या इंग्रजांना, जे पुढे जाऊन पूर्ण भारतावर राज्य करणार होते, त्यांना त्यांना नागपूरकर भोसल्यांच्या संभाव्य आक्रमणाची इतकी भीती वाटली की त्यांनी शहराभोवती एक मोठा खंदक खोदला.
हो, आणि तोच खंदक मराठा डिच या नावाने प्रसिद्ध झाला. यावरून हेच दिसतं की भोसल्यांचा दरारा किती प्रचंड होता.
म्हणजे प्रत्यक्ष लढाई होण्याआधीच शत्रूवर मानसिक दबाव निर्माण झाला होता.
अगदी. प्रत्यक्ष लढाई होण्याआधीच तुमच्या भीतीने शत्रू बचावात्मक उपाययोजना करत असेल तर तो तुमचा अर्धा विजय असतो. इंग्रजांना हे कळून चुकलं होतं की भोसल्यांची लष्करी ताकद दुर्लक्ष करण्यासारखी नाही.
पूर्वेकडे भोसल्यांचा दबदबा, पश्चिमेला होळकर प्रशासन सांभाळत होते. पण पानिपतच्या पराभवानंतर मराठ्यांची खरी कसोटी उत्तरेत होती, जिथे मराठ्यांची प्रतिष्ठा अक्षरशः पणाला लागली होती. आणि ही प्रचंड मोठी जबाबदारी ग्वालेरच्या शिंदे घराण्याने उचलली.
हो, आणि विशेषतः महादजी शिंदे यांनी. पानिपतच्या जखमा त्यांच्या शरीरावर आणि मनावर होत्या तिथून वाचून आल्यानंतर.
उत्तरेत मराठ्यांचं वर्चस्व पुन्हा निर्माण करणं हे त्यांचं एक प्रकारे जीवनध्येय बनलं आणि त्यांनी खूप महत्वाची गोष्ट ओळखली होती, जी इतर अनेक जण ओळखू शकले नाहीत.
कोणती गोष्ट?
महादजींनी हे ओळखलं होतं की मराठ्यांचा गनिमी कावा, जो सह्याद्रीच्या डोंगराळ प्रदेशात यशस्वी झाला होता,
तो उत्तरेच्या सपाट मैदानी प्रदेशात बलाढ्य तोफखान्यासमोर आणि कवायती फौजेसमोर टिकणार नाही.
बरोबर. इथला भूगोल वेगळा होता, शत्रूची युद्ध पद्धती वेगळी होती.
पण एक मिनिट थांबा. मराठ्यांची ओळखच त्यांच्या गनिमी काव्यासाठी होती. ती त्यांची खासियत होती. मग महादजींना अचानक ही युरोपियन पद्धतीची कवायती फौज आणि तोफखाना उभा करण्याची गरज का वाटली?
कारण काळ बदलत होता. पारंपरिक पद्धत वेगवान होती, पण शिस्तबद्ध नव्हती. रोहिले, जाट, राजपूत आणि विशेषतः इंग्रज.
यांच्याकडे शिस्तबद्ध कवायती सैन्य आणि आधुनिक तोफखाना होता. त्यांच्यासमोर गनिमी काव्याने काही प्रमाणात त्रास देता आला असता, पण निर्णायक विजय मिळवता आला नसता.
अच्छा, म्हणजे परिस्थितीनुसार बदलणं गरजेचं होतं.
नक्कीच. म्हणून महादजींनी फ्रेंच लष्करी तज्ज्ञ दी बॉईन याच्या मदतीने एक आधुनिक फौज तयार केली. ही केवळ एक लष्करी सुधारणा नव्हती, तर मराठ्यांच्या पारंपरिक युद्धशैलीला दिलेला एक मोठा धक्का होता. जुनं सोडून नवीन स्वीकारण्याची ही तयारीच त्यांना इतरांपेक्षा वेगळं ठरवते. आणि याच आधुनिक फौजेच्या जोरावर त्यांनी उत्तरेतल्या सत्ताधीशांना नमवलं. पण त्यांचं सर्वात मोठं यश म्हणजे दिल्लीच्या बादशहाला पुन्हा गादीवर बसवणं. ते कसं साधलं त्यांनी?
त्यावेळची परिस्थिती खूप गुंतागुंतीची होती. दिल्लीचा मोगल बादशाह नाममात्र होता, पण त्याच्या नावाला अजूनही प्रतिष्ठा होती. इंग्रज त्याला आपल्या पटावरचा बाहुला बनवू पाहत होते.
म्हणजे दिल्लीवर नियंत्रण मिळवण्याची स्पर्धा होती.
हो. अशा वेळी महादजींनी इंग्रजांना शह दिला आणि पळून गेलेल्या बादशहाला परत आणून दिल्लीच्या तख्तावर बसवलं. या कामगिरीवर खुश होऊन बादशहाने त्यांना वकीले मुतलक हे पद दिलं.
वकिले मुतलक म्हणजे नेमकं काय?
हं. म्हणजे साम्राज्याचे सर्वात मोठे अधिकार, दिवाणी आणि लष्करी दोन्ही त्यांच्या हाती आले.
बापरे!
पण यातली महत्वाची गोष्ट पहा, हे पद त्यांनी स्वतःसाठी नाही, तर पुण्यातील पेशव्यांच्या नावाने स्वीकारलं. याचा अर्थ कागदोपत्री मोगल बादशाह सर्वोच्च, पण दिल्लीची पातशाही आता मराठ्यांच्या पूर्ण नियंत्रणाखाली आली होती.
म्हणजे पानिपतच्या पराभवाचा हा एक प्रकारे बदलाच होता.
हो. ज्या दिल्लीत मराठ्यांची मानहानी झाली होती, त्याच दिल्लीचे ते आता सूत्रधार बनले होते.
त्यांनी गुलाम कादिरला दिलेली शिक्षा हे याचंच प्रतीक होतं का, ज्याने बादशाचे डोळे काढले होते?
नक्कीच. गुलाम कादिरने लाल किल्ल्यात जो नंगानाच घातला होता, तो मुघल सत्तेच्या असहाय्यतेचं प्रतीक होता. महादजींनी त्याला पकडून कठोर शिक्षा दिली आणि बादशहाला त्याची संपत्ती परत मिळवून दिली. या एका कृतीतून त्यांनी संपूर्ण उत्तर भारताला संदेश दिला की दिल्लीत आता अनागोंदी चालणार नाही, इथे मराठ्यांचा कायदा आणि सुव्यवस्था आहे.
हे सगळं ऐकल्यावर प्रश्न पडतो की जिथे अहिल्याबाईंसारख्या प्रशासक, रघुजींसारखे विस्तारक आणि महादजींसारखे मुत्सद्दी होते, इतके पराक्रमी सरदार असतानाही प्रचंड मोठी सत्ता संपली कशी? कुठे चुकलं?
याचं उत्तर एका शब्दात देता येईल, दुही.
दुही.
हो. ज्या महत्वाकांक्षेने आणि स्वातंत्र्याने या सरदारांना आपापल्या प्रदेशात मोठं केलं, तीच महत्वाकांक्षा पुढे त्यांच्यात संघर्षाचं कारण बनली. ते एका केंद्रीय सत्तेचे सरदार म्हणून वागण्याऐवजी हळूहळू स्वतंत्र राजांसारखे वागू लागले.
म्हणजे आपापसातच स्पर्धा सुरू झाली.
स्पर्धाच नाही, वैर निर्माण झालं. होळकर आणि शिंदे यांच्यात तर पिढ्यानपिढ्या वैर होतं.
आणि याचाच फायदा इंग्रजांनी उचलला असेल.
नेमका. इंग्रज अत्यंत धूर्त होते. त्यांनी या सरदारांमधील मतभेदांना खतपाणी घातलं. एका सरदाराला दुसऱ्या विरोधात मदत करायची आणि दोघांनाही कमकुवत करायचं ही त्यांची नीती होती.
आणि रघुनाथरावासारखे पेशवे घराण्यातील लोक?
ते तर स्वतःच पदाच्या लालसेपोटी इंग्रजांच्या आश्रयाला गेले. जेव्हा घरातच शत्रू निर्माण होतात, तेव्हा बाहेरच्या शत्रूचं काम सोपं होतं. मराठ्यांची सत्ता आतून पोखरली गेली होती.
आणि अखेरीस अठराशे अठरामध्ये आष्टीच्या लढाईत पराभव होऊन मराठा साम्राज्याचा अस्त झाला. एका मोठ्या युगाचा शेवट झाला.
हो, आणि ही घटना भारताच्या इतिहासातील एक निर्णायक वळण ठरली. यानंतरच इंग्रजांनी जवळजवळ संपूर्ण भारतावर आपलं राज्य स्थापित केलं. या घटनेने भारताच्या इतिहासातील मध्ययुग संपलं आणि आधुनिक कालखंडाला सुरुवात झाली.
तर आज आपण पाहिलं की होळकर, भोसले आणि शिंदे या घराण्यांनी आपापल्या वैशिष्ट्यपूर्ण कौशल्याने, मग ते प्रशासन असो, लष्करी विस्तार असो किंवा आधुनिक युद्धतंत्र असो, मराठा साम्राज्याला शिखरावर नेलं.
पण यातून एक विचार करण्यासारखा मुद्दा पुढे येतो. या माहितीतून असं स्पष्ट दिसतं की मराठा सत्तेच्या अस्ताला बाहेरील शत्रूपेक्षा सरदारांमधील दुही हे अंतर्निहित कारण जास्त जबाबदार ठरलं.
बरोबर.
यावर विचार करायला हवा की इतिहासात बलाढ्य साम्राज्य केवळ बाह्य आक्रमणाने संपतात की अंतर्गत कलहांमुळे आतूनच पोखरली जातात. या नमुन्यातून आजच्या काळासाठी काय शिकता येईल?